नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. jalgaon शहरातील shirsoli रोडवर असलेल्या झुलेलाल वाटर पार्क येथे पोलीस पाल्यांसाठी नुकतेच उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेण्यात आला. यात पोलीस पाल्यांनी रात्रीच्या जेवणासह पाण्यात खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी मुलांकडून विविध ॲक्टिव्हिटीज करून घेण्यात आल्या. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
अ, प्रथम तर आमच्या S P sir doctor Maheshwar Reddy सरांच्या संकल्पनेतनं यावर्षी आम्ही आउटडोअर पण ॲक्टिव्हिटी घेतली. मागच्या वर्षी आम्ही फक्त इनडोअर ॲक्टिव्हिटी घेतली होती jalgaonच्या उन्हाच्या दृष्टिकोनातनं, परंतु सरांची इच्छा होती की मुलांना बाहेर पण एन्जॉय करता आला पाहिजे, म्हणून मग आपण अ, झुलेलाल वॉटर पार्कला अ, सर्वप्रथम आपण विचारणा केली. त्यांनी एका शब्दामध्ये आम्हाला अ, मुलांची व्यवस्था, त्यांना वॉटर पार्कमध्ये एन्जॉय करण्यासाठी तसेच नाश्त्याची व्यवस्था देखील केली. खूप सुंदर व्यवस्था होती आणि अ, jalgaon शहराच्या मानाने खूप सुंदर असं आयोजन आणि खुन-, सुंदर असं water park त्यांनी निर्माण केलेलं आहे. मी jalgaon जिल्हा पोलीस दलाच्या वतीने, अ, झुलेलाल वॉटर पार्कचे सर्व संचालक आणि त्यांचे सर्व सदस्य यांचे खूप खूप आभार मानते.
तर यामध्ये आपण वेगवेगळे art and craft, yoga, dance, त्यानंतर असे वेगवेगळे जे आहेत ॲक्टिव्हिटीज घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण आउटडोअर ट्रिपसुद्धा ॲड केली होती. त्याच्यामध्ये झुलेलाल वाटर पार्क आणि आर्यन पार्क, गांधी तीर्थ असे आपल्या jalgaon जिल्ह्यातील जे विजिटसारखे आहेत, जे स्पॉट आहेत, त्या स्पॉटला आपण भेट दिलेली आहे. आज बघत असाल आपण आज इथे झुलेलाल वॉटर पार्कला आपण ते साठ ते पासष्ट मुलं आहेत, तर ते सगळं पोलीस पाल्य आहेत. आज आपण तिथे आपण त्यांना एन्जॉय करण्यासाठी आणलेलं आहे. त्यांना खूप आनंद झालेला आहे आणि लहान मुलं म्हटलं म्हणजे आणि पाणी म्हटलं म्हणजे त्यांचा आनंद वेगळाच असतो, त्याच्यामुळे त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.